रास्ता रोको आंदोलन कशाबद्दल होतं सांगा.
सुमित नगर वस्तीला तीन वर्षापासून पाणी मिळत नाही. पाच वर्षापूर्वी पाईपलाईन टाकली अमृतची, अमृत पाणी पुरवठ्याचं उद्घाटन केलं तीन एप्रिल दोन हजार एकवीसला. तीन वर्षानंतर एक थेंब पाणी येत नव्हतं. शेवटी काय करणार, वेळोवेळी अधिकाऱ्यांशी बोललो तर ट्रक येणार आहे, पाईप येणार आहे, ट्रक येणार आहे, पाईप येणार आहे, पण पाईपलाईन जोडायचं कामच नाही. शेवटी आम्हाला आंदोलन करण्याशिवाय कोणतंही गत्यंतर नव्हतं. काल अधिकारी आले, नळ सोडले, लोकांच्या घरी काहीच पाणी नव्हतं, महिला चिडून गेल्या. शेवटी काय करायचं, तर शेवटी लोकशाहीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो, संघटित झालो आणि आज बाबासाहेबांच्या विचारांच्या प्रती ओतप्रोत होऊन आज या माझ्या महिलांनी संघर्ष केला आणि या संघर्षामध्ये आज महिलांना यश सुद्धा मिळालं. माझी ही वस्ती अशिक्षित वस्ती आहे, काही शिकले नाही, काही वडार समाजाचे लोक आहे, गरीब आहे, मेहनत करतात, कामगार आहे, थकून पाकून येतात, संध्याकाळी पाच वाजता सायकलला डबे लावून जातात. पण आज महानगरपालिकेने आश्वासन दिलं की फक्त दहा दिवसामध्ये आम्ही पाणी पोहोचवून देऊ, म्हणून आज आम्ही आंदोलन संपवलं. पण यानंतरचं आंदोलन समजा महानगरपालिकेने समजा मदत नाही केली तर महानगरपालिकेत जाऊन महानगरपालिकेला कुलूप सुद्धा लावू, महानगरपालिकेच्या समोर आम्ही आंदोलन करू. या माझ्या माता भगिनींनी या आंदोलन यशस्वी केलं, त्यांचं आंदोलन त्यांचंच नेतृत्व. मी एक सामान्य नगरसेवक, माजी नगरसेवक म्हणून आज इथे उपस्थित होतो, पण या नागरिकांचं किती कौतुक केलं तरी कमी आहे, कारण की या बस्तीतील गरीब नागरिकांनी आज रस्त्यावर येऊन हे आंदोलन यशस्वी केलं. आम्हाला पाणी, आम्हाला पाणी, आम्हाला पाणी, आम्हाला पाणी. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आम्हाला पाणी, आम्हाला पाणी. जाऊ द्या, ॲम्ब्युलन्स जाऊ द्या. नागरिक आणि आयोजन सफल करणारे सुद्धा नागरिक, आमच्या माता बहिणी. आणि खरंच कठीण परिस्थिती आहे, एका पण घरी पाणी येत नाही. आणि नवीन अमृत लाईन जी सुरू झाली तीन वर्षामध्ये, मे आणि जून महिना अजून यायचा आहे, आणि अशा परिस्थितीमध्ये समजा नागरिकांना पाणी नसेल मिळत तर आमचे नागरिक काय काय म्हणत असेल, काय हाल चालू आहे आमच्या नागरिकांचे. श्री बोरीकर साहेब इथे आले आहे. मी सर्वांना शांत राहण्याकरता विनंती करतो की बोरीकर साहेब आता या आंदोलनासाठी उत्तर देणार आहे. मी त्यांना माईक सोपवतो.
माझ्यातर्फे आश्वासन देतो की दहा दिवसात तुमच्या इथला पाणी पुरवठा सुरू आज तर केला, पण व्यवस्थित झालेला नाही, तर काही लिकेज तांत्रिक अडचणी असतील त्या पूर्ण करून तुम्हाला दहा दिवसात योग्यरित्या करून देऊ.
आपण धडक मोर्चा करायचा. तर मग त्या ठिकाणी आता बोरीकर साहेबांना एवढंच म्हणजे आम्ही विनंती करतो की तुम्ही दहा दिवस म्हटले तर दहा दिवसाच्या आधी.
आज या रस्ता रोको आंदोलनाला महानगरपालिकेचे विभागीय अभियंता.
महानगरपालिकेने समजा मदत नाही केली तर महानगरपालिकेत जाऊन महानगरपालिकेला कुलूप सुद्धा लावू, महानगरपालिकेच्या समोर आम्ही आंदोलन करू. या माझ्या माता भगिनींनी.